इथे ही बालगंधर्व पोलीस चौकी शेजारी नाट्यगृहात तुफान देवाभाऊंचं हा काहीतरी कार्यक्रम का नाटक चालू आहे माहीत नाही. आता मी तुम्हाला दाखवतो या सिग्नलवरचं नाटकीय तुफान. मित्रांनो, मेंदूची कलई या आपल्या चॅनलमध्ये पुण्याचे नियमभंगू भाग एकोणीस मध्ये आज आपण आलो आहोत बालगंधर्व चौकामध्ये. नियम भंग व्हायची एक सेकंदही वाट आपल्याला आज बघायला लागणार नाहीये. हे दोघे बघा रस्त्याच्या मध्ये थांबलेत. हे सिग्नल सुटायची वाट बघत नाहीये. यांचे कॅल्क्युलेशन एकदम पक्के आहे. जराशी गॅप दिसली की निघणार. बघा गेले सिग्नल तोडून. यांच्या मागे लगेच या तीस चाळीस जणांनी सिग्नल तोडलाय. हे इथे सिग्नलच्या प्रत्येक लाईटला होत आहे. बघा पुन्हा तेच, पुन्हा बघा, पुन्हा तेच. हा माणूस फोनवर बोलत बोलत चौकाच्या मध्ये येऊन थांबलाय. मान वाकडी करून फोन कानात अडकवला आणि हा कोणताही सिग्नल सुटायची वाट बघत नाहीये, गॅप मिळायची वाट बघतोय. हा बघा रॉंग साईडने आलाय, पोलिसांसमोरून आलाय, ट्रिपल सीट आलाय, झेब्रा क्रॉसिंगच्या पुढे थांबलाय आणि सिग्नल तोडून गेलाय. तुम्हाला माहित आहे का असल्या चिरकुट पोरांची एवढी हिंमत का होती? कारण पोलिसांच्या दांडक्यामध्ये बी ट्वेल्व आणि कॅल्शियमची कमी झाल्यामुळे. अजित दादांना कशाच्या तरी शुभेच्छा देणारा हा फ्लेक्स इथे लागलाय. दादांना माझ्याकडून पण कशाच्या तरी खूप खूप शुभेच्छा. बघा दादा, या पुण्याच्या ट्रॅफिकचं झालेलं वाटोळं, नियमात राहणाऱ्यांना रोज सहन करावा लागणारा मनस्ताप. आणि हे पण बघा की प्रत्येक चौकात सरकारी यंत्रणा निकामी झाल्यामुळे माझ्यासारख्या तुच्छ लोकांना समाज प्रबोधनाचे काम करावे लागत आहे. आता ही मुलगी आणि हा मुलगा झेब्रा क्रॉसिंगवर येऊन थांबले आणि हा माणूस त्यांच्या टायरमधून गॅप काढून रस्ता क्रॉस करतोय. अरे माझ्यासारखा असताना तर याच्या सीटवर पाय ठेवून पलीकडे गेला असता. हे बघा, ही बाया रॉंग साईडने येऊन सिग्नल तोडून गेली आणि तिच्या बरोबर मागे हे एक दोन तीन तिघेही रॉंग साईडने आले आणि सिग्नल तोडून गेले. एकंदरीतच इथल्या लोकांना हे समजवणे अवघड आहे की आलू बुखार म्हणजे बटाट्याला आलेला ताप नसून टमाट्याला झालेले पित्त आहे. समाजात परिवर्तन व्हावे असे वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला शेअर करा.